बघू शकता आपण, काही वेळापुरती अ, अकोल्यामध्ये अभयदादा पाटील लीडवर होते, परंतु सध्या लीडमध्ये अनुप धोत्रे साहेब समोर आहेत. बघू शकता आपण, अ, जय श्रीरामच्या घोषणा वगैरे पण लागल्यात. आता थोडंफार असं जाहीर झालेलं आहे की अनुप धोत्रे लीडवर आहेत सध्या. जय श्रीरामचे नारे लागू झाले आहेत बघा, बघू शकता आपण. अनुप धोत्रे साहेब थोडेसे लीडवर आहेत सध्या, त्याच्यामुळे नारेबाजी चालू झालेली आहे अकोल्यामध्ये. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सध्या तिसऱ्या नंबरवर आहेत, बघू शकता आपण. अजून पेटी फोडणं चालूच आहे, अजून पूर्ण पेट्या बाकी आहेत, बघू शकता आपण. बघा लाईव्ह बघू शकता आपण. तर अशा प्रकारे घोषणाबाजी चालू झालेल्या आहेत. तर बघा, कुठल्या पक्षाचे नारे न म्हणता देवाचे नारे, श्री श्रीराम नारे चालू झालेले आहेत, बघू शकता आपण. असं वाटतं अनुप साहेबांना स्पेशली जय श्रीराम मतदान जास्त मिळालं आहे. बघू शकता आपण लाईव्ह. अजूनही घोषणाबाजी चालू आहे. तर चला, आपण सर्व एकनिष्ठ आहे, आपण सर्वांनी मिळून बाळासाहेबांना चालवलं आहे. पण मला असं वाटते आपल्या समाजाने साहेबांना चालवलेलं आहे, बाकी अदर समाजाने बाळासाहेबांना साथ नाही दिली असं मला असं दिसून येत आहे. तर हे बघा लाईव्ह अकोला बघू शकता तुम्ही, इथली सध्या सिच्युएशन काय आहे बघा. आता बघा, सर्व कडक ऊनमध्ये तापून आहेत लोक, बघा इथे बसून आहेत, सर्व वाट बघत आहेत की कोण येईल, अकोल्याचा खासदार कोण होईल, बघू शकता. तर बघा लाईव्ह मी आता शेअर करतोय तुमच्यासाठी, लाईव्ह आहे, बघू शकता तुम्ही. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा लाईव्ह घेऊन येणार तुमच्यासाठी, नक्की लाईक करा व्हिडिओला. जय भीम, जय शिवराय.